लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा सहकारी बँकेची 17वी वार्षिक सर्वसाधारण सभा काल गुरुवारी सकाळी पार पडली. अध्यक्षस्थानी प्रशासक प्रतापसिंह चव्हाण होते. प्रारंभी औपचारिकता संपल्यानंतर काही मिनिटातच ठेवीदार आक्रमक झाले. बँकेत अडकलेल्या ठेवींच्या मुद्द्यांवरून त्यांनी प्रशासनाला धारेवर धरले. शेतकऱ्यांनी देखील पीक कर्जाचा आणि सक्तीच्या वसुलीचा प्रश्न मांडत बँकेच्या बेकायदेशीर बाबींवर नाराजी व्यक्त केली. बँक बंद असताना 50 कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून काम होऊ शकत असताना देखील 400 कर्मचाऱ्यांची भरती कशासाठी केली, असा संतप्त सवाल उपस्थित करत जिल्हा बँकेच्या सभासदांनी प्रशासनाला धारेवर धरत सभेत प्रचंड गोंधळ घातला. अगोदर मोठ्या थकबाकीदारांकडील 182 कोटींची वसुली करा, नंतरच सर्वसामान्य शेतकऱ्यांकडून वसुली करा, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. एकूणच गोंधळाच्या वातावरणात प्रशासकांनी राष्ट्रगीत सुरू करून सभा आटोपती घेतली.
7 नंबरचा जो विषय आहे,
देशमाने साहेब, देशमाने साहेब, तुमच्या प्रश्नाला उत्तर मिळणार.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती.
शेतकरी कर्जमाफीचा प्रस्ताव आम्ही शासनाला पाठवला आहे. त्यांच्याकडून मंजुरी मिळाल्यास तो निर्णय सर्वांसाठी सोयीचा होईल. बँकेचे पुनर्जीवन झाले पाहिजे यासाठी आमचे प्रयत्न असतील, अशी माहिती यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे प्रशासक प्रतापसिंह चव्हाण यांनी व्यक्त केली.
सहकारी बँक 2016पासून अत्यंत आर्थिक अडचणीतून वाटचाल करत आहे. या बँकेच्या बाबत रिझर्व्ह बँक आणि नाबार्ड यांच्यावरती जे काही चर्चा चालू झालेल्या आहेत त्या अनुषंगानं सभेला बऱ्याचशा बाबी विधित केलेल्या आहेत. या सभासदांनी त्यांच्या ज्या काही इथं व्यथा मांडल्या त्या रास्त आहेत, त्याच्याविषयी काही दुमत नाही. ठेवीदार असतील, शेतकरी असतील, या जिल्ह्यातले ठेवीदार शेतकरी हे सगळेजण अडचणीत आलेले आहेत. मी तर असं म्हणेन की केवळ जिल्हा बँक अडचणीत आली नाही तर शेतकरी, सोसायट्या आणि बँक हे तिन्ही घटक अडचणीत आलेले आहेत. या जिल्ह्यामध्ये एवढं पोटेन्शियल आहे की ही बँकेचं लायसन रद्द न होण्याची जबाबदारी आम्हा सगळ्यांच्यावरती आहे आणि त्याला सभासदांना साथ देण्याचं आव्हान आम्ही केलेलं आहे. जर सगळ्यांनी एका विचारानं, एका दिलानं 2 वर्ष काम केलं तर नाशिक जिल्हा बँकेला निश्चित पुढचं गतवैभव प्राप्त होईल असा माझा आत्मविश्वास आहे.
शेतकऱ्यांच्या कुठेतरी
त्यांच्या ज्या वसुली चालू आहेत त्यावरती माननीय जिल्हाधिकारी यांनी फक्त 2 दिवस थांबायला सांगितले होते. 2 दिवस संपलेले आहेत.
दरम्यान यावेळी शेतकरी त्याचबरोबर उद्धव निमसे आणि जगदीश गोडसे यांनी देखील आक्रमक होत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
प्रामुख्याने NDCC बँकेच्या वार्षिक सभेमध्ये आम्ही सभासद, शेतकरी बांधव, ठेवीदार यांनी काही ठराव पारित केले. त्यातले महत्त्वाचे ठराव आपल्याला सांगतो. सर्वप्रथम वसुलीसाठी एक ठेवीदारांची कमिटी तयार होईल. जे जे मोठे थकबाकीदार आहे, जे आमदार, खासदार, ज्यांचे कारखाने, दूध संघ, मोठमोठ्या कंपन्या, त्यांचे घेतलेले 312 कोटी रुपये, पर्सनल डायरेक्टर बोर्डवर 182 कोटी रुपयाची वसुली केली आहे, त्याच्यात 101ची कारवाई. शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने कर्जमुक्ती द्यावी असा ठराव आज आम्ही सहमत केला. जर बँकेची वसुली येत्या 6 महिन्यामध्ये प्रगतीपथावर गेली नाही तर जनरल बॉडीने NDCC bank MEC बँकमध्ये मर्ज करण्याचा ठराव आम्ही आज केला.
जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी बिगर शेती कर्ज आहे आणि बँकेच्या संचालकांनी जो गैरकारभार केलेला आहे त्याचे जे 182 कोटी आहेत, बिगर शेतीचे जवळजवळ 400 कोटी आहेत, हे 400 कोटी आणि ते 182 कोटी हे वसूल केल्याशिवाय शेतकऱ्यांच्या दारामध्ये यांनी जायचं नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांना यांनी त्रास द्यायचा नाही. गेल्या 1 जून 2023 पासून जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धरणे आंदोलन धरून बसलेलो आहोत. शेतकऱ्यांच्या जवळजवळ 225 शेतकऱ्यांच्या जमिनीवर सातबाऱ्यावर विकास सहकारी संस्थेचं नाव लावलेलं आहे. या ठिकाणी उद्धव निमसे साहेबांनी या ठिकाणी एक ठराव मांडलेला आहे, शेतकऱ्यांचं सगळं कर्ज माफ करावं. गेल्या 4 दिवसापासून आम्ही Mumbai त तळ ठोकून होतो. जर विधानसभेच्या अधिवेशनाला आम्ही Mumbai
या ठिकाणी जवळपास 11 लाख वैयक्तिक ठेवीदार आहे आणि 10 लाख ठेवीदार हे पतसंस्था, पगारदार नोकरांची संस्था यांचे सभासद त्या ठिकाणी ठेवीदार आहे. या ठिकाणी शासनाने परिपत्रक काढलेलं होतं की जेवढ्या काही सरकारी पतसंस्था आहेत यांचे रिझर्व्ह फंड, यांच्या ठेवी त्यांनी NDC बँकेमध्ये ठेवावा. शासनाने हमी दिल्यानंतर सर्व ठेवीदारांनी त्यांच्या ठेवी त्या ठिकाणी ठेवल्या, पण आज अशी परिस्थिती आहे का त्या ठिकाणी कर्जवसुली होत नाही आहे आणि कर्जवसुली होत नाही या नावाखाली सर्व ठेवीदारांना त्या ठिकाणी पैसे मिळत नाही आहे. आज त्या ठिकाणी अनेक संस्था अडचणीत आलेल्या आहेत. लवकरात लवकर जर संस्थेच्या ठेवी परत केल्या नाही तर या जिल्ह्यामध्ये जवळपास 10 लाखाच्या वर ठेवीदार त्या ठिकाणी रस्त्यावर येतील.
तर जिल्हा बँकेचे महाराष्ट्र सहकारी बँकेत विलिनीकरण करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे, जोपर्यंत संचालकांकडून वसुली होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांकडून वसुली करू नये. 337 कोटी रुपये बुडवणाऱ्या जिल्ह्यातील 12 संस्थांची मालमत्ता जप्त करण्यात यावी. संचालक मंडळांकडून सहकार कायद्यानुसार वसुली करण्यात यावी. 400 कर्मचारी भरण्याची गरज होती का याची चौकशी करावी. बँकेचा ऑडिटर हा रिझर्व्ह बँकेचाच असावा असे ठराव सभेत मंजूर करण्यात आलेले आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.